मी आपणाला तेव्हाही सांगितले आजही सांगितले मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यां या संघटनेची ताकद आहे आणि या कार्यकर्त्यावर कुठलाही अन्याय सहन केला जाणार नाही कालही सांगितले आजही सांगतो आणि उद्याही सांगेन त्यामुळं आपण चिंता करू नका कार्यकर्त्याचं रक्षण केलं जाईल आणि आपल्याला जे अपेक्षित आहे आणि कार्यकर्त्यांना जे अपेक्षित आहे कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी जे काय करता येईल ते आपण करू आणि माझं म्हणणं आहे की सगळ्यांनीच आता या गोष्टी डोक्यात घेतल्या पाहिजेत की आ, रोज दिवस उगवतो आणि मावळतो त्यामुळं दिवस आमच्याच डोक्यावर आहे अशा आविर्भावात कोणी राहू नये ही माझी विनंती मनापासूनची असेल आणि अशा पद्धतीचं वागणं बरणं हे या निमित्ताने मी सांगेन आणि पुन्हा अशा घटना होऊ नयेत याची खबरदारी आमच्यापेक्षा त्यांनीच घ्यावी अशी माझी विनंती राहील बिलकुल नाही स्वागताचे बॅनर फाडायची ताकद आणि हिंमत कुणामध्ये नाही आणि चोरून छोपून करणाऱ्या लोकांच्यावर फार मोठा विश्वास हे करायचं कारण नाही ज्याला फाडायचा आहे तो दिवसा येऊन फाडल बिलकुल बिलकुल चौकशी होईल आणि मी आपल्याला सांगितलं की योग्य ती कायदेशीर कारवाई पण होईल भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या किंवा या महाराष्ट्रातल्या म्हणा मी आता इथं आहे पण इथल्या कुठल्याही जनतेच्या कार्यकर्ता म्हणून नाही आहे पण जनतेच्याही केसाला धक्का लागता नाही ती जबाबदारी आमच्या सगळ्याची प्रशासनाची आमची आहे सरकारची आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पडतो जुने मित्र आमदार झाले त्यांना अजून आमदार झाल्याचं निवडणूक एवढ्या एवढ्या मोठ्या लोकांच्या मी बोलत नाही